नमस्कार, Marathi Kitchen Kreations या यूट्यूब चॅनलवर मी सुनीता तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज आपण उरलेल्या पोह्यापासून येथे भजे रेसिपी करणार आहोत. अतिशय साधी सोपी, कुरकुरीत आणि खमंग अशी भजी रेसिपी अगदी तुमच्या आवडीची असणार आहे. तर रेसिपी नक्की पूर्ण पहा. रेसिपीसाठी येथे आपण उरलेले पोहे काढून घेतलेले आहेत. एका वाटीच्या प्रमाणात हे पोहे आहेत. यामध्ये जे कढीपत्ता आणि मिरच्या आहेत त्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. शेंगदाणे यामध्ये असेच ठेवायचे आहेत. त्यानंतर आता हे भिजवण्यासाठी आपल्याला सर्वप्रथम यामध्ये एक वाटी आंबट किंवा मध्यम जे दही असेल ते घालून घ्यायचं. आता तुम्हाला दही आंबट किंवा मलईचं कसं आवडतं त्यानुसार घालून ते छान असं मिक्स करून घ्यायचं आणि 10 मिनटं आपल्याला यामध्ये पोहे छान असे मिक्स करून भिजवून घ्यायचे आहेत. यावर झाकण ठेवून द्यायचं. आता 10 मिनिटानंतर आपल्याला हे झाकण काढून घ्यायचं आणि पोहे कसे भिजले आहेत ते पाहून घ्यायचं. तर येथे पोहे छान असे भिजून झालेले आहेत. तर आता भजे करण्यासाठी यामध्ये एक छोटी वाटी बेसन पीठ आपल्याला घालून घ्यायचं आहे. बेसन पीठ घातल्यानंतर अगदी चिमूटभर आपल्याला यामध्ये मिरची पावडर घालायची आहे. चवीनुसार मीठ येथे घालायचं आहे. तर अर्धा चमच्याच्या प्रमाणात मीठ घालून घेतलं. एक छोटा चमचा ओवा येथे हातावर रगडून आपल्याला पोह्यामध्ये किंवा पिठामध्ये घालून घ्यायचा आहे. त्यानंतर धुवून कट करून घेतलेली कोथिंबीर एक छोट्या वाटीच्या प्रमाणात येथे घालून घेतली. आता सर्व आपल्याला येथे एकजीव होईपर्यंत मिक्स करून घ्यायचं. यामध्ये एकही थेंब पाणी घालायचं नाही. अगदी घट्टसर हे आपल्याला मळून घ्यायचं आहे किंवा मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे पहा, या पद्धतीने हे सर्व छान असं रगडून आपल्याला मिक्स करायचं, म्हणजे पोहे छान असे बेसन पिठाबरोबर मिक्स होतात. आता यामध्येच आपल्याला अर्धा वाटी गव्हाचं पीठ घालून घ्यायचं, म्हणजे सर्व छान असं एकजीव होतं. आणि आपण जेव्हा पोहे तळण्यासाठी सोडून देतो तेव्हा ते अजिबात मोकळे सुटसुटीत होत नाही, तर छान असं बाइंडिंग या गव्हाच्या पिठामुळं ह्या पोह्याला येतं. त्यामुळे अर्धा वाटीच्या प्रमाणात किंवा 2 चमच्याच्या प्रमाणात तरी गव्हाचं पीठ आपल्याला यामध्ये घालून छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने सर्व पीठ येथे आपलं छान असं मिक्स झालं. हातावर घेऊन एक आपल्याला भजे येथे तयार करून पाहायचं आहे. आता गॅसवर आपण कढई ठेवून त्यामध्ये तेल ऑलरेडी तापून घेतलं आहे. तर ते कसं तापलं आहे ते पाहण्यासाठी एक भजं आपल्याला सर्वप्रथम यामध्ये सोडून द्यायचं. छान असं लालसर होईपर्यंत तळून घ्यायचं. आता तेल छान असं तापलं गेलं आहे, त्यामुळं आपल्याला बाकीचे भजे तळण्यासाठी यामध्ये सोडून द्यायचे.
तर पोह्याची भजी रेसिपी बनवताना आपल्याला अगदी बारीकही नाही आणि मोठेही नाही, तर मध्यम आकाराचे येथे भजे सोडून द्यायचे आहेत. तर मध्यम आकाराचे भजे येथे आपण सोडल्यामुळं ते छान असे कुरकुरीत तर होतातच, परंतु आतमध्ये पर्यंत छान असे तळले जातात. जितका वेळ तुम्ही ठेवणार तितक्या वेळ ते भजे छान असे कडक राहतात. एका बाजूला सर्व भजे आपल्याला छान असे तळून घ्यायचे आहेत. येथे आपल्याला गॅस मंद ठेवायचा आहे आणि मंद गॅसवरच सर्व छान असं तळून घ्यायचं. एका बाजूला छान असे तळून झाल्यानंतर आपल्याला भजेला पलटी मारून घ्यायची आणि दोन्ही बाजूवर आपल्याला हे भजे छान असे तळून घ्यायचे आहेत. तर हे पहा, एका बाजूवर छान असे तळून झाले. आता दुसऱ्या बाजूला याला पलटी मारून घ्यायची आणि छान असा लालसर कलर येईपर्यंत हे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तर हे पहा, हळूहळू भज्याचा कलर येथे छान असा चेंज होत आहे. भजे तळताना नेहमी आपल्याला गॅस मध्यम ठेवायचा आणि मध्यम आचेवरच हे भजे छान असा लालसर कलर येईपर्यंत तळून घ्यायचा. अगदी मोठा गॅस ठेवला तर ते भजे झटपट असे तळले जातात, परंतु आतमध्ये कच्चे राहतात, फक्त वरूनच लालसर दिसतात. तर याच पद्धतीने उरलेले सर्व भज्याचे घाणे आपल्याला छान असे तळून घ्यायचे आहेत. येथे आपले सर्व भजे रेसिपी छान असे तळून झाले. सॉस किंवा चटणी बरोबर गरमागरम हे सर्व करायचे. त्याबरोबर तुम्ही तळलेल्या मिरच्या सुद्धा वाढू शकता, अतिशय सुंदर असे लागतात. तर नक्की करून पहा. तुम्हाला आजची माझी ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बेल बटन नक्की प्रेस करा. खा प्या, आनंदी राहा, एकमेकांची काळजी घ्या. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद.